ठाकरे गटाचा उमेदवार इकडे दिसतच नाही आहे दक्षिण मुंबईमध्ये.
तर आमच्या लोकांचा जर रोजगार जात असेल तर आम्ही ठरवू की कोणाला मतदान करायचं आहे.
आता त्यांचा वोटिंग आला, इकडे congress येणार, इकडे शिवसेना येणार, ते लोक आमचा कोण काम करत नाही.
तर नार्वेकर येण्याची 100% गॅरंटी आहे, परत उभा राहिला, कारण ती कामाचा मोबदला म्हणून.
हा, बरंच काही काम केलं, पण त्यांनी काय थोडा बहुत चेले लोक आहे ना, त्यांचे चेले लोक मध्ये मध्ये थोडा एक घाण करतात.
विधानसभा निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे, त्यामुळं सर्वांनाच उत्सुकता आहे की आपला लाडका आमदार कोण असणार आहे. अद्यापही महायुती असो किंवा महाविकास आघाडी, अद्यापही कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही आहे. मात्र आज आपण उभे आहे कुलाबा मतदारसंघामध्ये. कुलाबा मतदारसंघ हा अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे, तो यासाठी की या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहे, राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाचा निर्णय दिला होता. त्यामुळं राहुल नार्वेकरांच्या विरोधात ठाकरे गटाकडून कोण उमेदवार देण्यात येणार आहे हे देखील महत्त्वाचं असणार आहे. अद्याप शिवसेना ठाकरे गट असो किंवा भाजपकडून अधिकृतरित्या राहुल नार्वेकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली नसली तरी राहुल नार्वेकर यांनाच या मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर ठाकरे शिवसेनेच्या वतीने अशोक धवक यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकांच्या मनातील लाडका आमदार कोण आहे या संदर्भातील आपण लोकांकडून जाणून घेऊया. आता निवडणुका जाहीर होणार आहे.
हो हो.
आपण कुलाबा मतदारसंघातील रहिवासी आहात.
हो हो.
आपण कुठं राहतात आणि आपल्या मतदारसंघातील आमदार कोण आहे आणि आता निवडणुकीनंतर जे कुणी उमेदवार देण्यात येणार आहे, तर सर्वात पसंती आपली कुणाला राहणार आहे?
आता मी राहतो शिवशक्तीनगरमध्ये.
आपलं नाव काय?
हा, माझं नाव अशोक ज्ञानू गरुड. तर एवढे वर्ष इकडे मी राहतो का, मला 30 वर्ष झाली इकडे, पण एवढं चांगलं काम आजपर्यंत माझ्या तर नजरेत नाही आलं की यांनी एवढं पुरा कुलाबा पिंजून काढला आणि सगळीकडे त्यांनी कामं केलेली आहे. आणि मेन म्हणजे आमच्या शिवशक्ती तर त्यांनी भरपूर केलेली आहे. तर त्याबद्दल आता सध्या तेच आमदार आहेत आणि पुढे पण तेच येणार असं मला वाटतंय, कारण की त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून.
त्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गटाच्या वतीने देखील उमेदवार देण्यात येणार आहे.
येणार. मी पण मला ऐकण्यात आलेलं आहे की असं मी ऐकण्यात आलेलं आहे, त्याचं स्पष्ट मी करू शकत नाही, की आदित्य ठाकरे उभा राहणार आहे असं मी ऐकण्यात आलेलं आहे त्यांच्या विरोधात.
शिवसेना तर कोण उमेदवार असणार आहे त्यांच्या विरोधात? हा, अच्छा.
आणि बाकी तर गठबंधनच आहे बाकी लोकांचं.
तर कुणाला पसंती? राहुल नार्वेकर साहेबांची जे कामं तुम्ही जे म्हणता केलेले आहे, तर काय प्रमुख कामं आहे जे तुम्ही सांगू शकता?
हा, अहो अशी कोणती नाही, सगळी कामं केली आहेत, असं नाव घेण्यासारखं नाही, भरपूर कामं केलेली आहे.
आता बोलायला गेलं तर उसा हे होऊन जाईल, वेळ होऊन जाईल, पण भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी.
आता एक प्रश्न असा आहे की शिवसेना, खरी शिवसेना हा वाद अनेक दिवसांपासून सुरू होता, तोच वादाचा निकाल राहुल नार्वेकर सरांना दिलेला होता.
हो. हा.
तर त्यानंतर शिवसेना आणि ह्या जो वाद झाला होता तर कुठेतरी त्याचा नुकसान राहुल नार्वेकरांना होण्याची शक्यता वाटते.
बघा, ह्याच्याबद्दल मी बोलणार नाही. काय म्हणतं हे जरा काहीतरी पर्सनल गोष्टी आहे, याच्यामध्ये भाग घेणार नाही. पण एवढं सांगतो तर नार्वेकर येण्याची 100% गॅरंटी आहे, परत तो उभा राहिला, कारण ती कामाचा मोबदला म्हणून. बाकी गोष्टी त्या राजकीय गोष्टी मला त्याच्याबद्दल काय बोलायचं ना, कारण की त्यांनी कामं केलेली आहे. पुराबा कुलाबा विधानसभामध्ये भरपूर कामं केली त्यांनी. का.
तुम्हाला काय वाटते राहुल नार्वेकर सरांच्या संदर्भात सांगायचं की ठाकरे गटाचे जे उमेदवार असणार आहेत ते काम करू शकतात?
चांगलं काम आहे त्यांचं. ना आपल्याला तर जो दिसतोय समोर दिसतोय राहुल नार्वेकर सरांचं काम, सगळे काम केले. हा, बरंच काही काम केलं, पण त्यांनी काय थोडा बहुत चेले लोक आहे ना त्यांचे चेले लोक मध्ये मध्ये थोडा एक घाण करतात, त्यासाठी त्यांचं नाव थोडं खराब होतंय. तेच सांगतो नारायण सरला की त्यांना जरा जरा बघून घ्या, त्यांच्या चेले लोकला विचारा कुठं काय चाललंय काय नाही. बस माझी विनंती आहे त्यांना बस.
पण काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे,
काम चांगल्या प्रकारे सगळं काम आहे, पाणीचा आहे, मंडपचा आहे, ते सगळं करतात त्यांनी. पण कुठं कुठं पूजा पण असतं, स्वतः जातात.
पण तुम्ही जसे म्हटले की काही कार्यकर्त्यांमुळे कुठेतरी नाराजी, तर काय नेमकं असं घडलेलं आहे की म्हणजे हा वाद
असं बरेच गोष्ट आहे पण सांगू नाही शकत मी. आपण काय पक्षाचं नाही ना त्यांचं, कोणाचं नाही, आम्ही आम पब्लिकमध्ये आहे. मग बऱ्याच गोष्ट आहे, काम चांगलं आहे त्यांचं, पण चेले लोकचं थोडा.
पण निवडून येण्यासंदर्भात ठाकरे गटाचा उमेदवार निवडून येऊ शकणार की राहुल नार्वेकर पुन्हा आहे?
आम्हाला तर निवडून आलं तर राहुल नार्वेकरच स्पष्ट वाटतं ते.
राहुल नार्वेकर साहेब इकडे या कुलाबा विभागामध्ये कार्यसम्राट आहेत. त्यांच्या एवढं काम कुणीच केलेलं नाही आणि इकडे कोणत्याही गटाचा उमेदवार उभा राहिला तरी राहुल नार्वेकर साहेबच जिंकून येणार.
तर असं काय काम आहे की ते त्यांना केलेली आहे आणि ठाकरे गटाचा उमेदवार सध्या तुम्हाला कोण असणार असं वाटतं?
ठाकरे गटाचा उमेदवार इकडे दिसतच नाही आहे दक्षिण मुंबईमध्ये. आणि कुलाबा विभागामध्ये राहुल नार्वेकर साहेबांनी भरपूर कामे केलेली आहेत. गोरगरिबांसाठी भरपूर कामे केलेली आहेत. पाणी वगैरे सर्व घरघर पोहोचवलेलं आहे. खूपच चांगलं काम केलेलं आहे त्यांनी. लोकांच्या आडीनडीला कामी येतात. हॉस्पिटलचं काय काम असलं तरी ते लोक ते येतील तिथे आम्हाला मदत करतील, सर्व काय करतात ते.
आता विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहे. आता विद्यमान आमदार राहुल नार्वेकर आहेत इकडं आणि आता निवडणुकीनंतर पुन्हा रणधुमाळी सुरू होणार आहे, तर कोण उमेदवार निवडून येऊ शकते? राहुल नार्वेकर पुन्हा निवडून येऊ शकतात की दुसरा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येऊ शकते?
पहिला प्रथम मी इकडचा चेअरमॅन म्हणून आहे मच्छीमार सर्वोदय सोसायटीचं. माझं नाव जयेश भोईर. आणि आता जे निवडणुका येणार आहेत या निवडणुकीमध्ये स्थानिक आमदार राहुल नार्वेकर आहेत.
या मागच्या 5 वर्षापासून आता जे काही कामाची इकडे गती आहे ती गती कुठलीप्रमाणे आमच्या मच्छीमारांवर जे काय अडचणी आता आलेल्या आहेत त्या अडचणी एवढ्या आहेत की उड्डाण पूल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण आम्ही या सरकारला किती वेळा भेटण्याचा प्रयत्न केला, आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले, तर आत्ताच ती बातमी मला वाटतं उड्डाणपुलाची आलेली आहे, याच्यात आता त्यांनी फ्लॅश केलेली आहे. तर आमच्या लोकांचा जर रोजगार जात असेल तर आम्ही ठरवू की कोणाला मतदान करायचं आहे. आम्ही पूर्ण आमच्या मच्छीमार नगरमध्ये सांगून आमच्या कोळी बांधवांना की जर असं होत असेल तर पुढे भविष्यात कुठेतरी बदल आम्हाला करायला लागणार असा विचार आमच्या मनात चाललेला आहे. आणि निवडणुकी जर आता तोंडावर आलेल्या आहेत तर त्या तोंडावर निवडणुकीवर जर असे आम्हाला फटके बसत असेल तर मच्छीमार कोळी समाज हा सगळ्यांना इलेक्शनला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हा एक मुद्दा झाला तुमचा, तुमच्या अडचणी आहे मच्छीमार म्हणजे समाजाच्या अनेक अडचणी आहे, म्हणजे फिशिंगपासून तर समुद्राचे जे काम चालू आहे त्याच संदर्भात. परंतु आमदार म्हणून आणि इथले जे स्थानिक आमदार राहुल नार्वेकर आहे किंवा आता जे महाविकास आघाडीच्या वतीने जे उमेदवार जे देणार आहे त्यांचं काम एकंदरीत कसं आहे? तुमच्या मनातला नेमका मच्छीमार म्हणजे समाजाच्या मनातला लाडका आमदार कोण असणार आहे?
तर ह्याच्याच करता सांगतोय की आम्हाला ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्ही बोलले, मच्छीमारांसाठी जे काही गोष्टी LED light असो काही असो त्याच्यासाठी आमच्याबरोबर जे संघर्ष केलाच नाही कोणी. आम्ही पहिली प्रथम या टायमाला नवीन कोणीही उमेदवार देतील महाविकास आघाडीचा आणि कुठल्याही याचा ज्या उमेदवारांनी आमच्यासाठी जे मच्छीमारांसाठी जे काही काही गोष्टी आमचे राहिलेले आहेत ते करणाऱ्याचे आश्वासन दिलेले आहेत, अशा नवीन चेहऱ्यासाठी आम्ही बघतोय की जरी राहुल नार्वेकर असतील पण राहुल नार्वेकरची पण गोष्टी आहेत, नाही असं नाही, पण आमच्या कुठल्या कुठल्या गोष्टीला त्यांनी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आमच्या फॉलोअपमध्ये आम्हाला दिसले नाही. आणि पुढच्या इलेक्शनसाठी जसे इलेक्शन झालं आपला ह्याचा खासदारकीचा, त्या इलेक्शनमध्ये लोकांनी दाखवून दिला की खरोखर कुठला विकास होतो आणि कुठला नाही विकास होत, तसंच या इलेक्शनला आम्ही पण मच्छीमार दाखवून देणार, हे आम्ही सहज येणाऱ्या निवडणुकीला आम्ही दाखवू.
ते नेमकं स्टँड का असणार?
स्टँड असणार असं आहे की खरोखर स्थानिक आमदारांनी जर आता जर केलं नाही हे जे गोष्टी ज्या गोष्टी आम्ही सांगतोय, कारण का अडचणी वाढत जर गेल्या तर हा मच्छीमार इकडे जगणार नाही. बरेच अडचणी आहेत, उड्डाण पूल आहे, 300 एकर भराव आहे, अशा गोष्टी जर पाण्यामध्ये प्रकल्प आले आणि मच्छीमार जर हे झाले पूर्णपणे नास्ताईला लागले तर ह्याच्यासाठी जर आमदारांनी आमची दखल घेतली नाही तर मग आमदाराला आम्हाला दाखवायला लागणार या इलेक्शनला काही गोष्टी.
आता निवडणुका जवळ येणार आहे, मच्छीमार संघटनेच्या आणि तुमच्या काय अडचणी आहे आणि राहुल नार्वेकर यांचं 5 वर्षातलं काम कसं आहे आणि या मतदारसंघामधून तुमचा लाडका आमदार कोण असणार आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता काय आहे, 5 वर्ष राहुल नार्वेकर ते आमदार आहेतच.
काय काय गोष्टी सरकार दरबारी ज्या मच्छीमारांच्या बद्दल चालतात त्या संदर्भामध्ये निर्णय घेताना मच्छीमारांना विश्वासात घेतलं जात नाही. ही सगळ्यात मोठी प्रमुख मागणी आहे आमची, म्हणजे अडचण ही मोठी आहे मच्छीमारांची, की प्रत्येक वेळेला मच्छीमाराच्या संस्थेने निवेदन द्यायचं सगळ्या आमदारांना, मुख्यमंत्र्यांना, फक्त डिक्लेअर झाल्यानंतर हे आम्हाला करावं लागते. हे डिक्लेअर झाल्यानंतर किंवा बैठका होण्या अगोदर जर मच्छीमारांना विश्वासात घेतला तर ही परिस्थिती आमच्या संस्थेवर आली नसती. आणि त्यामुळे स्थानिक आमदारांनी सुद्धा बऱ्याच वेळा आमच्या विजिट दिलेल्या आहेत, बरीचशी त्यांची कामं चालू आहेत, परंतु मच्छीमारांच्या जीवावर जे काही रोजीरोटीवर जे काही अतिक्रमण होते त्या संदर्भामध्ये आवाज उठवायला पाहिजे किंवा मच्छीमारांच्या संदर्भामध्ये काही गोष्टी करायला पाहिजेत, त्यामध्ये अद्यापर्यंत ते कमी पडतं असं मला वाटते.
स्थानिक आमदार आहे, विधानसभेचे अध्यक्ष आहे राहुल नार्वेकर. तुमच्या एवढ्या मोठ्या मागण्या असताना देखील त्यावर पाठपुरावा आजपर्यंत राहुल नार्वेकरांनी केला नाही का? त्यामुळं तुम्ही ह्या निवडणुकीत त्यांच्यावर बहिष्कार करणार किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देणार?
नाही, आम्ही आता बघा महाविकास आघाडी असू दे, महायुतीचा उमेदवार असू दे, परंतु मच्छीमारांच्या प्रश्नासाठी जो आम्हाला सहकार्य करेल किंवा मच्छीमारांसाठी नेहमी तत्परतेने भाग घेईल अशा उमेदवारांच्या बरोबर आम्ही राहू. आम्हाला राहुल नार्वेकरांनी पण आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी त्याचं आश्वासन पूर्ण करावा, समाज त्यांच्याबरोबर राहील. परंतु नुसतं आश्वासन देण्याचा अर्थ नाही ना, ज्या काय गोष्टी व्हायला पाहिजे, ज्याची संघटना नाही अशा लोकांना घेऊन ते चालत असतील, त्याच्या लोकांच्या जर बैठका लावत असतील ते आमचं दुर्दैव आहे. ते आमचा स्थानिक आमदार असून आम्हाला अशा गोष्टी बोलाव्या लागतात. त्याच्यामुळे कोण इथे येईल, कोण चांगला आहे आणि लोक सुज्ञ आहेत, लोकांना आता सगळं कळते. आम्ही जरी किती सांगितलं तरी लोकांना हे समजतं की कोणाला मतं द्यायची, कोणाला निवडून आणायचा, हे आता प्रत्येक जनतेवर अवलंबून आहे. परंतु काही ठिकाणी आम्ही अशी भाषा बोलल्यानंतर ते आमचा गैरवापर करतात, आमच्या नावाचा गैरलेबल लावतात. असे असे त्यांनी लोक त्यांच्याकडे कार्यकर्ते निर्माण झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवरलं पाहिजे पहिलं की कोण लोक इथे काम करणार आहेत, कोण समाजकारण करणार आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने आपण घेऊन चाललं पाहिजे हे त्यांनी समजलं पाहिजे.
आपलं नाव काय आणि संघटना काय?
परशुराम मेहर, मी मच्छीमार सर्वोदय सहकारी सोसायटीचा डायरेक्टर.
आता लोकसभा, आता विधानसभा निवडणुका आहे, लाडक्या बहिणीचे पैसे देखील राज्य सरकारनं दिलेले आहेत.
हां
तुम्हाला पहिले तर पैसे मिळाले का?
हां
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमचा LADKA AMDAR कोण असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये
हां. नार्वेकर.
आणि कसं काम आहे त्यांचं?
त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचा पुष्कळ आम्हाला मदत आहे. आम्ही जे काय सांगितलं आमचं इकडे हे चाललं आहे तर नार्वेकर इकडे हजीर असते. दुसरा कोण येत नाही, पण नार्वेकर पहिला येते.
ना आम्ही कुठे बोलला का आम्हाला इकडे पाण्याची हे आहे काय, तर तोच येते आमच्या याच्यामध्ये, दुसरा कोण इकडे येत नाही. आता त्यांचा वोटिंग आला, इकडे congress येणार, इकडे शिवसेना येणार, ते लोक आमचा कोण काम करत नाही. त्यांचा वोटिंग आलाय ना तर तिकडे हे सांगणार ते सांगणार. आम्ही कोणाला वोट देत नाही. आमचा नार्वेकर आहे, आम्हाला त्यालाच निवडून देणार आहे.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
आम्हाला भेटले, परवा दिवसच आले आम्हाला. आम्हाला परवा दिवस आले, फक्त ताईला ना आले, मीना धनुला.
लाडका आमदार या संदर्भातील सेगमेंटसाठी न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या वतीने अनेक लोकांच्या, स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. लोकांनी अनेक आपापल्या मनातला जो मुख्यमंत्री या संदर्भात न्यूज स्टेट महाराष्ट्राची बोललेले देखील आहे. मात्र जो कोणी उमेदवार या मतदारसंघामध्ये देण्यात येणार आहे तो आमचा काम करणारा असो, आमचा हक्काचा, आमचा लाडका आमदार असो, अशीच भावना या परिसरातील कुलाबा मतदारसंघातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. संतोष मोरेसह कॅमेरामॅन स्वप्नील चव्हाण, मुंबई.